वनस्पतींचे फोटोसिंथेसिस म्हणजेच सूर्याच्या प्रकाशात त्यांची ऊर्जा तयार करण्याची अद्भुत प्रक्रिया. तुम्हाला माहिती आहे का की वनस्पती सूर्याच्या प्रकाशाला, पाण्याला आणि कार्बन डायऑक्साईडला एकत्र करून गोड साखर तयार करतात? ह्या प्रक्रियेत क्लोरोफिल नावाचा रंगद्रव्य महत्त्वाची भूमिका बजावतो. हा रंगद्रव्य सूर्याच्या प्रकाशाला शोषून घेतो आणि त्याच्या सहाय्याने वनस्पतींना आवश्यक असलेली ऊर्जा मिळवतो. फोटोसिंथेसिसमुळे वनस्पती फक्त स्वतःसाठीच ऊर्जा तयार करत नाही, तर आपल्या वातावरणात ऑक्सिजनही सोडतात. यामुळेच आपण श्वास घेऊ शकतो. तुम्ही विचार करत असाल की हे सर्व कसे होते? सूर्याच्या प्रकाशात पाण्याचे अणू आणि कार्बन डायऑक्साईड एकत्र येतात आणि रासायनिक प्रतिक्रियेमुळे गोड साखर आणि ऑक्सिजन तयार होतो. हेच कारण आहे की वनस्पती आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यांच्याशिवाय पृथ्वीवर जीवन असणे कठीण आहे. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही एका झाडाकडे पाहाल तेव्हा त्याच्या अद्भुत कार्याची कदर करा.